नमस्कार मंडळी, तुम्हाला जर भूक लागत नसेल, अन्नपचन ठीक होत नसेल, ॲसिडिटी होत असेल, पोट साफ होत नसेल तर या पोटाच्या सर्व तक्रारींसाठी आज आपण छान चाटण बनवणार आहोत. आलं आणि चिंच दोन्ही पाचक गुणधर्माचे असतात. आलं घ्यायचं पन्नास ग्रॅम. आलं स्वच्छ धुवून त्याची साल काढून त्याचा जाडसर किस करून घ्यावा किंवा आल्याचे तुम्ही पातळ कापसुद्धा करू शकता. मोठ्या लिंबाएवढी चिंच घेऊन भिजत घालावी आणि त्याचा कोळ काढावा. कढईत एक चमचा तेल गरम करून त्याला जिरं, मोहरी आणि हिंगाची फोडणी करावी. किसलेलं किंवा काप केलेलं आलं घालावं आणि ते परतून थोडीशी हळद, चिमूटभर मिरेपूड, थोडंसं तिखट आणि मीठ घालावं. यावेळी गॅस लो फ्लेमवर असावा आणि त्यातच चिंचेचा कोळ घालावा. झाकण ठेवावं. थोडंसं शिजल्यानंतर त्यात गूळ घालावा. हे मिश्रण टेस्ट करून बघावं. यामध्ये मीठ, चिंच आणि गुळाचं योग्य प्रमाण असावं. आंबट, गोड, तिखट, खारट ह्या सर्व चवी ॲडजस्ट करून घ्याव्यात. पोटाच्या भूक न लागण्याच्या समस्येवर हे प्रभावी चाटण जेवणाच्या दहा मिनिटाआधी रोज चाटावे. या चाटणाचं प्रमाण चहाचा अर्धा चमचा इतकंच घ्यावं. लहान मुलांना चहाचा पाव चमचा एवढं चाटण चाटवावं. हे चाटण डब डब्यात घालून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. या भन्नाट चाटणामुळे ॲसिडिटी आणि पचनाच्या तक्रारी कधी नसतीलच अशा गायब होऊन जातात. करून बघा आणि मला रिझल्ट कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.